हॅलो गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज घेऊन आली तुमच्यासाठी चना मसाल्याची रेसिपी आहे. तर चला नक्की काय ते, त्यासाठी हा माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. मग सांगितलं की मी चना मसाल्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हे चणे हर म्हणजे हरभरा पण बोलतात, तर ते मी रात्रभर भिजत टाकले तर बघ ते चांगले मस्त फुललेत. आणि त्याच्या वाटण्यासाठी जो मसाला तयार करणार आहे त्यासाठी मी काय घेतलेत, तीन चार कांदे घेतले छोटे बारीक चिरून घेतले, हे बघा. आणि एक म्हणजे अर्ध्याहून थोडा कमी तुकडा घेतला आहे खोबऱ्याचा, अद्रक लसूण घेतला आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल तुम्ही पेस्ट वापरू शकता. आणि माझ्याकडे कोथिंबीर थोडी वाळलेली होती ती घेतली आहे मी, थोडा कढीपत्ता. आता आपण हे मसाला तयार करून घेऊ. आता कढई तापत ठेवली होती, तर पहिले आपण खोबरं भाजून घेऊ. पण खोबरं आपण ना जो मी मसाला वाटणार आहे तो तेलामध्ये नाही वाटायचा आहे, म्हणजे बिना तेलाचा सुक्काच वाटणार आहे, फक्त खोबरं. मी जेव्हा मी हे कांदा वगैरे कांदा फ्राय करतो आम्ही थोडं तेल टाकणार आहे, फक्त खोबऱ्यात तेल टाकणार नाही आहे मी. खोबऱ्याचं सुकंच मी भाजून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर रेसिपी करून बघितली तर खूप छान होते, एकदम मसालेदार आणि खूप मस्त लागते, टेस्ट लागते. म्हणजे ही माझ्या पद्धतीने बनवते म्हणून तुमच्यासाठी म्हटलं शेअर करावी, त्या त्यासाठी मी शेअर कर करते तुमच्या तुमच्यासोबत. तर ते खोबरं आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मसाले पण मी माझे घरचेच ॲड करणार आहे. तर आता खोबरं भाजून झाले, जास्त भाजायचं नाही आहे. जास्त जर भाजलं गेलं तर थोडं भाजी चव चेंज होते. बघा मी तेल टाकलं नाही आहे, नुसतंच भाजलं आहे. आता आपण टाकणार आहोत कांदा. मी हा चिरून घेतलेला आहे. पहिले कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊ. माझ्याकडे कांदे छोटे होते म्हणून मी चार घेतलेत. जर तुमच्याकडे कांदा मोठा असेल तर तुम्ही दोन घेतले तरी चालेल. त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकणार आहोत. आणि कांदा चांगला भाजत आला का तेव्हा हे बाकीचे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आपण थोडा गॅस फुल ठेवू.
आता जे आपण कांदा खोबरे जे भाजून घेतले ते आपण पहिले मिक्सरला बारीक करून घेऊ. त्याचा बारीक चांगलं पावडर करून घेऊ, तोपर्यंत आपला कांदा होतोय. तर गाईज हे बघा आपलं खोबरं बारीक करून झालं, बघू शकता. आता तुम्ही बोलले असेल की सगळं मसाला जर एकत्र वाटायचा आहे तर खोबरं अगोदर का वाटला? याचं कारण असं, जर तुम्ही एकत्र सगळं कांदा वगैरे जर वाटलं तर खोबऱ्यामधले अर्धे तुकडे वगैरे वाटले जात नाहीत, ते सगळेच राहतात. म्हणून पहिले हे खोबरे मी पूर्ण बारीक पावडर करून घेतले. आता आपला कांदा पण होत आलाय, झाला ते म्हणजे. आता त्याच्यामध्ये हे जे आपण अद्रक लसूण घेतलं आहे ते टाकूया. तुमच्याकडे जर खडा मसाला असेल, गरम मसाला, तमालपत्र, लवंग, काळी मिरी वगैरे जे असेल तुमच्याकडे ते तुम्ही याच्यात टाकलं चालेल. आणि मी याच्यामध्ये गरम मसाला पावडर वापरणार आहे. आता ही जी वाळलेली कोथिंबीर आहे ते मी ही मिक्सरमध्ये टाकते. आणि जो कढीपत्ता आहे तो आपल्याला फोडणीला लागणार आहे, त्यामुळे आपण त्याला साईडला ठेवू. आता एक दोन थोडं हे एक दोन मिनटं आपण चांगलं याच्यामध्ये ते फ्राय करून घेऊ. ते दोन मिनटं चांगले फ्राय होऊन देऊ आपण. तर आता आपला कांदा, लसूण, अद्रक वगैरे चांगलं फ्राय झालं आहे. आणि ह्या दोन मिरच्या आहेत ह्या पण मी याच्यात टाकणार आहे वाळलेल्या. आता आपला कांदा पण आहे, मी गॅस बंद करते. आणि हा जो कांदा, खोबरा, अद्रक आहे ते मी काढून घेते याच्यात. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा जर मसाला करून बघितला ना तर याची जी ग्रेव्ही असते खूप छान होते, दाटसर होते आणि त्याला कलर पण खूप छान येतो. आता हे पहिले आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर हे बघा आता मसाला वाटून झाला आहे आपला. हा बघा, मी तुम्हाला मागाशी बोलले की खोबरं अगोदर का वाटलं की जेणेकरून मसाल्यात असं अर्धवट खोबरं राहत नाही, वाटलं म्हणजे वाटलं जात नाही पूर्ण. म्हणून आता एकदम बारीक पेस्ट झाले. तर मी कुकर ठेवला, कारण की हे आपण कुकरलाच लावायचं, कारण की चणा शिजायला टाईम लागतो हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि कुकरला तीन ते तीन ते चार शिट्ट्यामध्ये आरामात होतं. मी कुकरला लावणार आहे. दोन चमचे तेल टाकते आता. त्याच्यामध्ये थोडासा जिरा, कढीपत्ता, जर हे मसाल्याचं वाटण आहे आपलं जे आपण गरम मसाला जो तयार केला तो तो आपण याच्यात टाकणार आहे.
गॅस कमी ठेवते. तर याच्यामध्ये मी तुम्हाला मसाले सांगते काय काय टाकणार आहे ते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर थोडं टाकते अजून, एक चमचा गरम मसाला जसं तुम्हाला मी मागे सांगितलं थोडं टाकते, लाल तिखट एक चमचा आणि कमी तिखटवाली ती थोडी, एवढेच मसाले टाकलेत मी. त्याच्यामध्ये बाहेरचा कोणता मसाला टाकला नाही आहे. तर हे बघा, आता याला आपण चांगलं तेल सुटून देऊ थोडा वेळ. तर आपला मसाल्याचा हे बघा पूर्ण कलर चेंज झाला आहे आणि थोडं थोडं तेल सुटलं आहे. तर आता आपण हे जे चणे आहे ते आपण याच्यात टाकून देणार आहोत सगळे आणि चांगलं मिक्स करणार आहोत. आणि हे जे मिक्सरमध्ये आपण जो मसाला वाटला होता त्याच्यात त्याच्यामध्ये पाणी टाकून मी तो म्हणजे तो पण मसाला चांगला धुवून जाईल. ते आपण याच्यात पाणी टाकू. दोन मिनटं कुकर खाली घेते मी, कारण की दिसत नाही म्हणून गॅस कमी करते. तर हे बघा किती मस्त दिसतंय. आणि मीठ टाकलं नाही आपण, मीठ टाकते. आता याच्या आपण कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊ. म्हणजे तुम्हाला माहिती आहे चणा शिजायला थोडा वेळ लागतो, कुकरला पटकन होतो. आता मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकते मी. आता याला आपण झाकण लावून घेऊ. आता आपण तीन ते चार शिट्ट्याच्या काढून घेऊ. गॅस फुलच ठेवू. तर गाईज बघा आता आपल्या चार शिट्ट्या काढून झाल्या आणि झाकण बघू आपण. तर हे बघा किती छान दिसतंय, बघू शकता. एकदम मापातच झालंय, जेवढा मला रस्सा पाहिजे तेवढाच झालाय. हे बघा तुम्हाला मी शिजले की दाखवते.
गरम आहे. हे बघा, तर आपलं चणे पण शिजले आणि खूप छान झालं आहे. बघा, कलर पण खूप छान आला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा कालवण करून बघा भाजी चना मसाल्याची, खूप छान होते. तुम्हाला ही माझी चना मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज, तुम्हाला ही माझी चना मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.